ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर इकडे आता सायलीला कुसुम सांगत असते की हे बघ, या सगळ्यामध्ये चूक फक्त तुझी आहे. फक्त तुझ्यामुळे हे प्रकरण इतक्या टोकाला पोहोचलं. या सगळ्यामध्ये तू सर्वांच्या समोर सांगायला हवं होतं की तुझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे ते. सायली सांगते, कुसुमताई नको, या सगळ्यामध्ये मला आणखी पडायचं नाहीये. घरच्यांनी खूप चुकीचा समज केला आहे. सध्या तरी हे दिवस जाऊ दे, जरा त्यांना शांत होऊ दे, मग मी त्यानंतर अर्जुन सरांशी बोलून काय करायचं ते ठरवते. यावरती कुसुम म्हणते, सायली तुझं वागणं मला अजिबात आवडत नाहीये. हे बघ, मला असं वाटतंय मी एकदा ना मी आत्ता प्रतिमाताईंशी बोलून घेते, कारण कसं आहे, किती काही झालं तरी त्यांची माझी आधीपासूनची ओळख आहे. मी त्यांना तुझी बाजू नक्कीच समजवून सांगेल आणि त्या नक्कीच पूर्णाईला समजवतील. यावरती मग सायली म्हणायला लागते, कुसुमताई अगं नको ना, तू या सगळ्यामध्ये उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको. कुसुम म्हणते, थांब जरा सायली, तू शांत राहा, आत्ता मी तुझं काही एक ऐकणार नाहीये. असं म्हणत चिडलेली कुसुम आता या सगळ्यामध्ये सायलीला दमदाटी करायला लागते. मग आता त्यानंतर कुसुम इकडे प्रतिमाची भेट घेते. प्रतिमाची भेट घेतल्यावरती कुसुम तिला सांगते, प्रतिमाताई तुम्हाला सुद्धा असंच वाटतं का की सायली या सगळ्यामध्ये चुकली, असं तुमचं देखील मत आहे का? यावरती प्रतिमा म्हणते, नाही, मला कदापि असं वाटत नाही. उलट मला तेव्हासुद्धा असंच वाटत होतं की या सगळ्यामध्ये सायलीला आणखी एक संधी द्यायला हवी. ज्याप्रमाणे अर्जुनला एक संधी देऊन त्या घरात ठेवलेलं आहे, तशी अगदी सायलीला सुद्धा एक संधी द्यायलाच हवी. सायलीसोबत खूप अन्याय झालाय, ही गोष्ट मला पूर्णपणे पटलेली आहे. यावरती मग कुसुम सांगायला लागते, मग तुम्ही या सगळ्यामध्ये सायलीची मदत करू शकत नाही का? कारण कसं आहे ना, लग्न झाल्यावरती मी तिला घरात घेऊन गेलेली आहे आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंना, मला, आम्हा सर्वांना किती मनस्ताप होत आहे, किती त्रास होत आहे, ही गोष्ट फक्त आम्हीच समजू शकतो. त्यावरती प्रतिमा कुसुमला सांगते, नाही कुसुम, तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तुझ्या पण आणि सायलीच्या पण, आणि मी सायलीला काही होऊ देणार नाही. मी पूर्णाईला बोलते. कुसुम सांगायला लागते, खरंच तुम्ही पूर्णाईसोबत बोलाल का? तिथे प्रतिमा म्हणते, हो, मी आता पूर्णाईसमोर सायलीला पुन्हा एकदा एक संधी देण्याची विनंती करते. यावरती तिथे कुसुम आता प्रतिमाचे आभार मानते आणि घरी येते. मग आता इकडे प्रतिमा पूर्णाईकडे येते आणि तिथे प्रतिमा म्हणते की पूर्णाई, मागच्या वेळेला मी माझ्या एका मुलीसाठी माफी मागायला आले होते. मी सायलीला मनापासून माझी मुलगीच मानते, ही गोष्ट तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. एक वेळ मी या सगळ्यामध्ये प्रियाला म्हणजेच तन्वीला मुलगी मानण्यास उशीर केला होता, पण मी सायलीला सगळ्या माझी मुलगी मानलं. मी तुझ्यासमोर एका मुलीसाठी हात जोडले, मग तसंच मला दुसऱ्या मुलीसाठी हात जोडायचेत.
मला माहिती आहे सायलीने तुझी खूप खूप फसवणूक केली आहे पूर्णाई, पण तिचीसुद्धा काहीतरी बाजू असेल. ज्याप्रमाणे सायलीने फसवणूक केली आहे मग त्याप्रमाणे अर्जुनने सुद्धा फसवणूक केली आहे ना? मग तुम्ही सायलीला एकटीलाच घराबाहेर का काढलं? तुम्ही अर्जुनला घरात ठेवलंय तर मग हा सायलीसोबत खूप मोठा अन्याय आहे. या सगळ्यामध्ये सायलीला समान न्याय मिळायलाच पाहिजे आणि तो सायली डिझर्व करते. आणि काही झालं तरी मी तिला एक आई म्हणून न्याय मिळवून देणार, कारण सायलीने मला या घरामध्ये आणलंय म्हणून मला वाटतंय मी आता फक्त या घरामध्ये तुझ्यासमोर उभे ते फक्त सायलीमुळेच. मला आता कधीतरी एक संधी मिळाली आहे आणि मला सायलीची मदत करायची आहे. आज मला पूर्णाई तू एकच वचन दे, सायलीला तिचं म्हणणं सांगण्याची एक संधी तू तिला दे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही अर्जुनला या घरात स्थान दिलंय तसं तिला घरात स्थान नको, पण तरीसुद्धा तुम्ही तिची बाजू समजून घ्यावी असं माझं मत आहे. पूर्णाई म्हणते, प्रतिमा हे बघ, तू ना भोळी आहेस, तुला या सगळ्यामध्ये या सर्व गोष्टी समजत नाहीत. आमच्यासोबत जी फसवणूक झाली आहे ना याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतंय. प्रतिमा सांगते, पूर्णाई मी जे सांगते ना ते तू ऐक. ज्याप्रमाणे अर्जुन चुकलाय त्याप्रमाणे तुम्ही त्याला काय शिक्षा दिली का? कारण तो तुमचा आहे म्हणून का? आणि सायली परकी आहे का? तिला जर का कदाचित तिचे आईवडील असले असते तर तिला गरज पडली असती का तुमच्या इकडे अशा पद्धतीने राहण्याची? अगं काहीतरी तिचा विचार करा. या सगळ्यामध्ये अर्जुन हा सायलीसोबत घर सोडायला निघाला होता, पण तिने नकार दिला. यामध्ये तिचा चांगुलपणा तुला कळतोय का? आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तिलाच गृहीत धरताय. नाही पूर्णाई, हा अन्याय आहे. मला असं वाटतंय एक संधी तिला मिळावी. तू तिला घरी आणू नकोस, परंतु तिची बाजू काय आहे ती तरी ऐकून घे. तिला या सगळ्यामध्ये समजून तरी घे, तिचं म्हणणं काय आहे आणि तिची काय मजबुरी आहे तू ती ऐकून घे ना. असं सगळ्यांनी तिला धुडकावून लावलेलं मला चालणार नाही. मी तिच्या पाठीशी ठाम उभी राहणार आहे आणि मी आज सायलीला भेटायला जाणार आहे आणि तिला सांगणार आहे की तू पूर्णाईची भेट घे. पूर्णाई आता स्वतःच्या मुलीपुढे हतबल होते आणि पूर्णाई म्हणते, मी कधी विसरणार नाही की सायलीने तुझी आणि माझी भेट घडवून आणली आणि त्यामुळेच मी तुला बघू शकले. मी सायलीची बाजू समजून घेईन, ते म्हणजे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. सायलीने तुझी आणि माझी भेट घडवली या कारणासाठी आणि मला एकत्रितपणे आणले या कारणासाठी. आणि आता असं म्हणत पूर्णाई ही सायलीला भेटायला तयार होते. तोपर्यंत इकडे आता सायलीला भेटण्यासाठी प्रतिमा येते. प्रतिमा सायलीला म्हणत असते, सायली कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवू ना ठेवू, माझा पूर्णपणे तुझ्यावरती 100% विश्वास आहे. काही झालं तरी मी तुला अंतर देऊ शकत नाही. मी तुझ्यावरती विश्वास ठेवते कारण तू कधीही चुकीचं करणार नाहीस. यावरती सायली आता रडायला लागते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही एकमेव आहात त्या म्हणजे माझ्यावरती विश्वास ठेवणाऱ्या. खरंच मला या सगळ्यामध्ये तुमच्याबद्दल खूप आपुलकी वाटते. तिथे प्रतिमा म्हणते, मी पूर्णाईला सांगितलेलं आहे ती तुझी भेट घेईल आणि भेट झाल्यावरती या सगळ्यामध्ये तुला आता एकदा संधी देईल. तुझी जी काही बाजू आहे तू आता तिला सांगायची. असं म्हटल्यावरती सायली आता सांगायला लागते, ठीक आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. मग प्रतिमा म्हणते, तू मला सांग तुझा प्रॉब्लेम काय आहे? आयुष्यात माझं असं एकच नातं आहे, ते म्हणजे मधुभाऊंचं. आणि आता ते नातं जर माझ्यापासून तुटलं तर माझं या जगात कुणीच राहणार नाही. आणि या आणि याच कारणासाठी मी इतका मोठा त्याग करायला तयार झाले. माझ्यासाठी सुद्धा ही गोष्ट सोपी नव्हती. एका कोणत्याही स्त्रीसाठी ही गोष्ट सोपी नसते. यावरती प्रतिमा सांगते, तुला न्याय मिळणार आणि पूर्णाई तुझी भेट घेणार. आणि आता त्या दोघीजणी भेटणार असतात. मग इकडे पूर्णाई ही सायलीची भेट घेते आणि पूर्णाई म्हणत असते, हे बघ, मी फक्त प्रतिमामुळेच तुला भेटायला आलेली आहे. तुझी जी काही बाजू आहे ती मी ऐकून घेते, मला सांग लगेच. पण मला नाही असं वाटत की तुझी बाजू ऐकल्यावरती माझं मन बदलेल किंवा काही वेगळी गोष्ट होईल. फक्त मला प्रतिमा बोलली, याच कारणासाठी मी इथे आली आहे. असं म्हणत पूर्णाईने सायलीला संधी तर दिलेली असते. संधी देऊन तिने मात्र मनामध्ये निर्णय पक्का पक्का केलेला असतो की काही झालं तरी सायलीचं म्हणणं काही ऐकायचंच नाही. सायली सांगायला लागते, पूर्णाई, मी खरं सांगू का? खरं तर मी तुमची फसवणूक केली. ही गोष्ट मला खूप टोचत होती. याआधीसुद्धा मी 2 वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु अर्जुन सरांनी मला थांबवलं आणि त्यानंतर मी स्वतःच ही गोष्ट सांगितली नाही, कारण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मला संपवायचं होतं. खरं तर आमचं 1 वर्षानंतरचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार होतं, पण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आम्ही वाढवलं, कारण आम्हाला एकमेकांच्याविषयी प्रेम वाटायला लागलं होतं आणि त्यामुळे आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाढवलं. आणि आमचं प्रेम व्यक्त करून झाल्यावरती आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगणारच होतो, पण तोपर्यंत हा सगळा असा प्रकार घडला. तुम्हाला माझं म्हणणं खरं वाटेल किंवा खोटं वाटेल, पण हे सगळं असंच आहे. पूर्णाई म्हणते, माझ्या अनुभवी डोळ्यांना तुमच्यातील प्रेम हे कधीच लपलं नव्हतं. ते प्रेम माझ्यासमोर येत होतं. तरी देखील हा जो प्रकार घडला तो खूप निंदनीय आहे. पण ठीक आहे, तुझं जर का अर्जुनवरती प्रेम आहे तर मी तुला एक संधी देते आणि या संधीमध्ये तुम्ही दोघेजण जर खरे उतरलात तर मी तुला एक्सेप्ट करीन. आणि तिथे पूर्णाई एक संधी देते आणि म्हणते की या सगळ्यामध्ये तू पुन्हा लग्न करून आमच्या घरामध्ये ये. कुठेतरी पूर्णाईला सायलीबद्दल आपुलकी माया ही असतेच. आणि पूर्णाई सांगते, तू वर्षाच्या आत आमच्या घरी ये आणि लवकरच पाळणा हलव. त्याच वेळेला मी मानेन की तू आणि अर्जुन खरे नवरा बायको आहात आणि फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये हे लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून नाही केलंय. असं म्हटल्यावरती सायली सांगते, मी अर्जुन सरांसोबत बोलेन आणि तुम्हाला त्यानंतर कळवेन. त्यावरती पूर्णाई म्हणते, का हा निर्णय तू नाही घेऊ शकत का? सायली सांगते, जर माझ्या बाजूने होकार असला तरी मला अर्जुन सरांसोबत बोलायला पाहिजे. तिथे पूर्णा ही अर्जुनकडे जाते आणि त्याला सर्व प्रकार सांगून तुझं मत काय आहे हे विचारते. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाई माझा होकार आहे. मग तिथे पूर्णाई सांगते, जा अर्जुन, तू सायलीला घरी परत घेऊन ये. तर आता अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि इकडे कल्पना, पूर्णाई हे सगळेजण सायलीला घरी परत आणण्यासाठी आलेले आहेत. आणि आता त्यानंतर सायली ही सुभेदारांच्या घरात कशी प्रवेश करणार, सायलीने ही अट मान्य करून योग्य केलं की अयोग्य केलं किंवा पूर्णाईचा हा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा.